आणि या सगळ्या प्रकरणी Sushma Andhareंनी सनसनाटी आरोप केले ते भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांवरती. या सगळ्या प्रकरणी Sushma Andhare आणि रणजितसिंह निंबाळकरांचे वकील यांच्यात कसे वाद रंगलेले आहेत आपण पाहूया.
Sushma Andhare, जयश्री आगवणे यांनी Pune मध्ये press conference घेतली आणि दादांबद्दल जी बेताल वक्तव्य केली त्याच्या प्रत्युत्तरादाखल मी आज त्यांना बदनामीची नोटीस पाठवलेली आहे. रणजित दादांनी कुठल्याही ऊस मुकदमाविरुद्ध दाखल केलेला नसताना देखील Sushma Andhare यांनी खोटं आणि बेताल वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी दोनशे सत्याहत्तर गुन्हे फलटण पोलीस स्टेशनमध्ये ऊस मुकदमांविरुद्ध दाखल केलेले आहेत.
ईडीची तक्रार आहे, ईडीची तक्रार दिगंबर आगवणेच्या विरोधातली आहे. एखाद्या माणसाला किती फसवावं? मी त्याच्या सगळ्या गोष्टी काढणार आहे. मी एपिसोड वाईज एपिसोड करणार आहे. रोज कागदपत्र काढत जाईल. तुमच्या पन्नास कोटीच्या धमकीला नाही भीक घालत, अजिबात भीक घालत नाही. कालच सांगितलंय, एक बार अगर मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनती. काय करायचे ते घ्या करून, नाही भीक तुम्हाला.
आणि याच